चला आज मस्त मुलांना काहीतरी हेल्दी नाश्ता किंवा डब्यावर देऊया. आता इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, राशनचे किंवा घरचे चांगलेसुद्धा घेऊ शकता. आता इथे एक वाटी घेतलेली आहे, स्वच्छ याला निसून घेतलं. आता हे तांदूळ आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर हे पाण्याने स्वच्छ धुवून घेते. याला दोन पाण्याने आपल्याला या तांदळाला धुवून घ्यायचं आहे. पाणी काढून घ्यायचं आणि याला आपल्याला 2 तास भिजू द्यायचं आहे. आता हे पाणी काढून घेते मी. याला 2 पाण्याने धुवून घेतलं आणि याच्यावर आता झाकून ठेवते आणि 2 तास याला भिजू देते. आता इथं छान आपले तांदूळ असे मुरलेले आहेत. ते मी 2 तास याला भिजू दिलेलं होतं. बघू शकता आता याला याचं पूर्ण पाणी निचरून घ्यायचं आहे. तांदूळ एका साईडला काढून घ्यायचे आहेत. आता या चाळणीमध्ये मी हे पूर्ण तांदूळ काढून घेते आणि पाणी पूर्ण खाली निघून जाते याच्यावाला. खूप छान असा हेल्दी नाश्ता होते मुलांना. आज आपण तांदळाचा ढोकळा करणार आहोत. आता हे पाणी पूर्ण निचरून जाते. आता इथं मी साहित्य घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतला, लसण घेतला, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक घेतलेली आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व टाकून घेते आणि मिक्सरला फिरून घेते. छान बारीक करून घ्यायचं आहे. याला छान बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही अजिबात. आता हे कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसण सर्व मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि तांदूळ आपले आता हे झाकण लावून छान काढून घेते. याला बारीक पेस्ट काढायची आहे याच्यावाली. बघू शकता अशा प्रकारे मी पेस्ट काढलेली आहे. जास्त पातळ पेस्ट करायची नाही आपल्याला याची. आता हे काढून घेते एका भांड्यामध्ये. तुम्हाला हातावर दाखवते कशी अशी सरसर नाही छान पेस्ट काढलेली आहे. आपल्याला रवाळ काढायची आहे. आता इथं एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि एवढी पातळ ठेवायची, जास्त पातळ नाही करायची आहे. जसं आपल्याला ढोकळ्याला लागते तसंच ठेवायचं आहे. आता इथं छोटी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडासा तडका करते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं छान तडतडू द्यायचं. नंतर मोहरी टाकून घ्यायची आपल्याला. आता याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. जिरं मोहरी छान तडतडली आणि ही तडका याच्यामध्ये टाकायचा आहे. थोडंसं याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा तडका आहे याच्यामध्ये टाकून देते. 1-2 चमच टाकून घ्यायचं आहे आणि तडका टाकल्यानंतर छान याला मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये दुसरं काही टाकायचं नाही आहे आपल्याला. आता छान मिक्स करून घेते आणि इथं मी एक इनोची पुडी घेतलेली आहे. आता हे याच्यामध्ये टाकून याला छान मिक्स करून घेते.
याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी इथं ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. साईडला ठेवायचं आहे आणि ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. या ताटामध्ये हे बॅटर टाकून घेते. पूर्ण बॅटर टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असलं तर 2 वाट्या घेतलं तरी खूप छान होते. आता हे पूर्ण ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. इथं गॅसवर कढई ठेवली, पाणी गरम व्हायला ठेवलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता हे 5 मिनटं जास्त फुल गॅसवर ठेवायचं आहे, नंतर 15 मिनटं मंद गॅसवर ठेवायचं आहे. बघू शकता आपल्या इथं रेडी आहे तांदळाच्या पिठाचा ढोकळा. खूप छान झालेला आहे, अगदी जाळीदार झालेला आहे. सोपी रेसिपी आहे, झटपट होते. तुम्ही मुलांना कधी पण देऊ शकता. मुलं शाळेतून आले की पोळी भाजी खायला कंटाळते, तर असं दुपारच्या पारी ढोकळा करून दिला तांदळाचा तर खूप छान होते. नवीन काहीतरी मुलांना खायला. आता हे कट करून घेते पूर्ण. आता हे कट करून घेतलेलं आहे. याला पीस याचे पूर्ण काढून घेते. तुम्हाला दाखवते किती छान अशी जाळी पडलेली आहे ह्याच्यावर आणि सॉफ्टसुद्धा झालेली आहे. खूप छान झालेले आहे. आता हे पूर्ण काढून घेते. अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे ढोकळा हा, अजिबात कडक नाही झालेला आहे. आता एका डिशमध्ये पूर्ण काढून घेते. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.